Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news.
Audio Jungle.
फिर्यादीचे नाव इम्रान युन्नुस शेख, वय वर्ष 42 वर्षे, राहणार 11-12 सिद्धेश्वर नगर, भाग नंबर 2, मजरेवाडी, नई जिंदगी, सोलापूर. आरोपीचे नाव गौस जब्बार पिरजादे, मुक्काम पोस्ट बुरहानपूर, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. निखत परवीन फिदा हुसेन मनियार, राहणार 144/17, वार्ड नंबर 20, विजापूर, सध्या सोलापूर आणि इतर त्यांचे साथीदार यांच्याविरुद्ध MIDC police ठाण्यात कलम नंबर 553/2024, भारतीय न्याय संहिता 420, 467, 468, 471, 447, 506, 34 प्रमाणे जुलै 2022 ते नोव्हेंबर 2023च्या दरम्यान मजरेवाडी, सोलापूर, दिनांक 10/8/2024 रोजी 3 वाजता. याबाबत अधिक माहिती अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादीची मजरेवाडी हद्दीत नवीन सर्वे नंबर 65/ब, जुना सर्वे नंबर 253/ब यामध्ये प्लॉट नंबर 475 या प्लॉटचा यातील आरोपी क्रमांक 1 यांनी आरोपी क्रमांक 2 यांचे आधार कार्ड मिळवून त्याच्या जागी दुसरी महिला उभी करून महापालिकेच्या मिळकत कराला नोंद करून सन 2022चा मिळकत कर दिनांक 8/7/2022 रोजी भरला व त्यानंतर त्यांनी आरोपी क्रमांक 2 याच्या जागी दुसरी महिला उभी करून 7/7/2022 रोजी 100 रुपयाचे स्टॅम्प पेपर कब्जा पावती करून घेतली व त्यासाठी साक्षीदार न वापरता ॲडव्होकेट DM Kodam यांची सही व शिक्का लिहून देणार लिहून घेणार यांना ओळखतो म्हणून घेऊन सदर नोटरी बनावट कब्जा पावती करून त्यानंतर फिर्यादीच्या जागेवर शेड उभा करून बेकायदेशीर अतिक्रमण केले आहे. म्हणून पुढील तपास MIDC police ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक महेंद्र गाडवे साहेब करीत आहेत.